राष्ट्रीय संविधान बचाव अभियानांतर्गत EVM हटाव देश बचाव जन आंदोलन कृती समिती नांदेडच्या वतीने EVM हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात या मागणीकरता नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 10 डिसेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. EVM हटवून जोपर्यंत मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यात येणार नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन चालूच राहणार असल्याचे निवेदन भारताचे राष्ट्रपती, मुख्य निवडणूक आयुक्त व राज्याचे राज्यपाल यांच्या नावे नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आले आहे.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, शिवाजी महाराजांचा. EVM हटाव, लोकशाही बचाव. EVM हटाव, लोकशाही बचाव. EVM हटाव, EVM हटाव, लोकशाही बचाव. EVM हटाव, लोकशाही बचाव. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
या ठिकाणी 2024मध्ये जे आता विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या बाबतीमध्ये सर्वीकडं जनता जी आहे, जनतेचं असं म्हणणं आहे की EVMच्या माध्यमातून जे काही मतदान होतं आहे ते मतदान आम्ही ज्या उमेदवाराला देतोय त्या उमेदवाराला जातो की नाही अशी शंका सर्व मतदारामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जे काही यावेळेस जे कल आहे महाराष्ट्रामध्ये, न भूतो न भविष्यती, पाठीमागही झालं नाही, भविष्यामध्ये पण होणार नाही, कारण महाराष्ट्राची जनता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एका पक्षाला कोल देणारी जनता नाही आहे आणि म्हणून EVMवरती शंका आहे. आणि ज्या ठिकाणी शंका आहे त्या ठिकाणी इथलं जे इलेक्शन कमिशन किंवा सरकार असेल तर जनतेच्या ज्या मागणी आहे किंवा EVMमध्ये मतदान न घेता बॅलेट पेपरवरती मतदान घेणं गरजेचं आहे. कारण का आपली जे भारतीय राज्यघटना आहे त्या भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा आपण बॅलेट पेपरच मतदान होणं घेणं आवश्यक आहे अशा प्रकारचं तरतूद आहे. परंतु इथल्या लोकसभेनं त्याच्यामध्ये सुधारणा करून EVMच्या माध्यमातून मतदान घेत आहेत आणि ते यंत्र आहे. आपण या ठिकाणावरून चंद्रावरती यान पाठवून इथून आपण कंट्रोल करत आहोत, हे तर आपण इथल्या जवळपासच आहोत त्याच्या आजूबाजूला, तर ते कशी हॅक होणार नाही आहे. म्हणून शंका आहे आणि शंकेचं निरसन करणं आणि जर जनता जर म्हणत असेल तर ते बॅलेट पेपरवरती मतदान घेणं इलेक्शन कमिशननी, अशी आमची मागणी आहे.
आणि राष्ट्रीय संविधान बचाव अभियानच्या वतीने आम्ही या ठिकाणी EVM हटाव लोकशाही बचाव जन आंदोलन कृती समिती स्थापन केलेली आहे. या कृती समितीमध्ये अनेक संस्था, संघटना, राजकीय पक्ष समाविष्ट आहेत आणि कलेक्टर ऑफिसपुढे 10 तारखेपासून मानवी हक्क दिनाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी गेले 7 दिवस झालं इथे धरणे का बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आमचे म्हणणं असं आहे की EVM हटाव आणि लोकशाही बचाव. EVM हटवण्याची गरज काय, तर भारतीय संविधानाने असं मार्गदर्शन केलेलं आहे की निवडणुका या पारदर्शक व्हायला पाहिजेत, निर्भयपणे व्हायला पाहिजेत, निष्पक्ष व्हायला पाहिजेत, कोणत्याही दबावाखाली होता कामा नये, त्याच्यामध्ये हेराफेरी होता कामा नये. परंतु परवा ज्या निवडणुका झाल्या ना त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली दिसते. कारण की मतदारांनी जी मतदान यादीचा आकडा आणि EVMमधून बाहेर पडलेला आकडा आणि आयुक्तांनी वाढवून सांगलेला आकडा याच्यामध्ये तफावत दिसून येते. आणि मारकवाडीसारखे गावकरी सांगतायत ना, आमचं पूर्णच्या पूर्ण गाव या मतदाराला दिलेलं आहे मतदान, मग याला कसं काय पडलं, असे प्रश्न अनेक निर्माण झाले. त्याच्यामुळं EVMबद्दल एक संशय निर्माण झाला आहे. आता विधानसभेमध्ये सगळे विरोधी पक्ष EVM हटाव म्हणून मागणी करत आहेत. आम्ही 7 दिवस झालं मागणी करत आहोत, बेमुदत धरणं धरत आहोत, असं मोर्चे निघत आहेत. म्हणजे जनता मागणी करत आहे EVM हटाव म्हणून आणि जनता ही सार्वभौम असते लोकशाहीमध्ये. मग सत्ताधारी लोकांनी जनतेचं ऐकलं पाहिजे, यालाच लोकशाही म्हणतात. म्हणून EVM हटाव, लोकशाही बचाव, देश बचाव हा आमचा नारा आहे.